नमस्कार.
नमस्कार.
मी Manoj Patil, Nature Care Fertilizer Suvidha. आपला परिचय?
सखाराम बालाजी गव्हाळे, राहणार फुलकळस, पोस्ट ताडकळस, तालुका जिल्हा परभणी.
आता जे आपण हळदीच्या प्लॉटवर उभे आहे, किती क्षेत्र आहे सर? 1.5 एकर साठी काय काय तुम्ही वापरले?
1.5 एकरसाठी आपण सर WMF वापरले. WMF घेतला आणि WMF सोबत 2 किलो गुळ, 1 लिटर दूध 1-2 दिवस भिजत घातलं. त्यानंतर आपण ड्रीपद्वारे सोडलेले.
WMF चे रिझल्ट काय वाटले तुम्हाला?
WMF चे रिझल्ट सर कंदसडसाठी रिझल्ट चांगले आहेत.
अनुभव आम्हाला चांगला वाटला यांच्या प्लॉट बघल्यामुळं. आम्हाला आवडल्यामुळं मग घेऊन बघावं आपण, त्याच्यामुळं आम्ही याच्या अनुभवामुळेच हे केलं. म्हणजे आपलं 1.5 एकर.
किती एकर आहे आपण? 1.5 एकर आहे. ओके.
तर प्रत्यक्ष पाहिल्यामुळं, अनुभव आल्यामुळं आपण त्यांनी म्हणले बघा अनुभव तुम्हाला घ्यायचा असला तर त्याच्या प्लॉटवर जाऊन आम्ही बघलो. बघल्यास नंतर आम्ही पण आणलो.
तुम्ही सोडलं WMF?
हा, सोडलं.
तर काय वाटलं तुम्हाला WMF सोडल्यावर?
चांगले पानाची रुंदी वाढलेली आहे. थोडी फुटव्याची संख्या पण वाढलेली आहे आणि कंद सड कमी वाटायली.
कंडिशन कमी वाटत.
हा.
चालतंय, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.